veer nayak विदर्भातील प्रत्येक बातम्या.
आर्वीत मोठ्या उत्सवात श्री संत संताजी जगनाडे महाराज जयंती साजरी. संताजी महाराजांची पालखी हाताने पायदळ ओढण्यास महिलांचा समावेश. आर्वी तालुका प्रतिनिधी. दिनांक आठ डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी सहकार मंगल कार्यालय येथे श्री संत जगनाडे महाराज यांचा जन्मोत्सव मोठ्या उत्सवात साजरी करण्यात आला. सदर मंचावर उपस्थित कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय नगराध्यक्ष डॉक्टर वसंतराव गुल्हाने, प्रमुख वक्ते निलेश गुल्हाने, माननीय पालकमंत्री जगदीशजी गुप्ता, संजय तिरतकर, माननीय नगराध्यक्ष प्रशांत सव्वालाखी, माननीय नगराध्यक्ष श्रीमती ललाताई तळेकर, माजी उपाध्यक्ष अशोक जिरापुरे, जयदादा बेलखडे, डॉक्टर दिवाकर ठोंबरे, प्रकाश जयसिंगपुरे, प्रकाश गुल्हाने, जगन गाठे, रामदासजी अजमिरे व विठ्ठल मंदिर संस्थान, महाराष्ट्र प्रांतिक तैलिक महासभा, आर्वी संताजी वर-वधू सूचक मंडळ, अखिल भारतीय तेली समाज संघटना तसेच सर्व प्रामुख्याने उपस्थित तेली समाज बांधव यांच्या उपस्थितीत श्री संत संताजी जगनाडे महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. तसेच या कार्यक्रमाला लाभलेले प्रमुख वक्ते निलेश गुल्हाने यांनी समाज प्रबोधन करून समाजाला मार्गदर्शन केले. तसेच या कार्यक्रमाचे संचालन संगीता मेहरे तर प्रास्ताविक धनंजय वांदिले तसेच आभार प्रदर्शन मनोज गोडबोले यांनी केले. तसेच सायंकाळी पाच वाजता विठ्ठल मंदिर विठ्ठलवाड येथून श्री संत संताजी जगनाडे महाराज यांची पालखी व महोत्सव शोभायात्रा काढण्यात आली. या शोभायात्रेचे विठ्ठल रुक्मिणी मंदिर येथून सुरुवात करून हनुमान मंदिर, पाण्याची टाकी, गुरुनानक धर्मशाळा समोरून बारूदवाल्याची गल्ली ते श्री संत रघुनाथ महाराज मंदिर, श्री संत तुकडोजी महाराज पुतळा, लोखंडी पूल, सराफा लाईन, गांधी चौक, डॉक्टर ठोंबरे दवाखाना, नेताजी डॉक्टर सुभाषचंद्र बोस पुतळा, सहकार मंगल कार्यालयापर्यंत शोभायात्रेचे आयोजन करण्यात आले होते. तसेच सर्व समाज बांधवांनी आपल्या घरासमोर रांगोळी काढून दिवे लावून श्री संत महाराजांच्या प्रति प्रतिमेचे पूजन करून स्वागत केले व महिलांनी हाताने पायदळ पालखी ओढून सहकार्य केले. तसेच शोभायात्रेचे सहकार मंगल कार्यालय येथे रात्री नऊ वाजता समारोपण झाले व महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. या शोभायात्रेचे मुख्य आकर्षण नामवंत दिंडी भजन मंडळ, नयनरम्य झाकी सजवून भक्तिमय संगीत असणारा डी जे, सुंदर ढोल ताशांच्या गजरात आतिषबाजी करून सर्व जाती धर्माच्या हजारो समाज बांधवांच्या उपस्थितीत श्री संत संताजी जगनाडे महाराज जन्मोत्सव साजरा करण्यात आला होता. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी मनोज आगरकर, रवी गोडबुले, मनोज टाके, अतुल जयसिंगपुरे, अनिल गुल्हाने, पवन ढोळे, अभिजित भिवगडे, पवन पडोळे, सचिन बेजवे, निखिल डोरले, उमेश बारबैले, विजू आगलावे, जयेश गोडबुले, विनोद अजमिरे, जगदीश पडोळे, गणेश काठे, शुभम शिरपुरे, कौस्तुभ पचगडे, संदीप लोखंडे, कुणाल कहारे, सौरभ गुल्हाने, राजेश आगरकर यांनी अथक परिश्रम घेतले.
तुम्ही तुम्ही तुम्ही.